नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या सोमवार दिनांक दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला प्रारंभ होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे स्त्री पुरुष मुले मुली सर्वजण करत असतात. पण ज्यांना हे गुरुवार व्रत करणे शक्य होत नाही त्यांनी काय करावे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते नियम पाळावेत, त्याचबरोबर गुरुवारी फरशी पुसावी का, केस धुवावेत का, त्याचबरोबर कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या सेवा केल्या पाहिजेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रतामध्ये उपवास करणे, पूजा मांडणी करणे, श्री महालक्ष्मीची कथा वाचणे, ऐकणे खूप महत्त्वाचे आहे. हे प्रत्येक घरामध्ये सर्वजण करतात, पण ज्यांना हे व्रत करणे, पूजा मांडणी करणे शक्य होत नाही, कोणाचे काही आजारपण असते किंवा काही अडचणी असतात, त्याचबरोबर कोणाची लहान मुलेही असतात, त्यामुळे त्यांना उपवास करणे शक्य होत नाही. काही पुरुष मंडळी देखील हे गुरुवारचे व्रत करत असतात, पण काही जणांना इच्छा असूनही हे व्रत करणे शक्य होत नाही. अशा वेळी काय करावे, तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी सूक्ष्म रूपाने सर्वांच्या घरी वास करते. या काळात देवी लक्ष्मीचा प्रभाव हा जास्त प्रमाणात वाढलेला असतो, त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या अवतीभोवती वास करत असते. या काळात आपण व्रत केले नाही किंवा उपवास केला नाही तर त्याचा आपल्याला त्रास होत असतो. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियम पाळणे आवश्यक आहे. तर हे नियम स्त्री पुरुष या दोघांनीही पाळणे आवश्यक आहे. तर हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करा किंवा नाही करा, पण नियमांचे पालन अवश्य करा. देवी लक्ष्मीचा अखंड आपल्या घरावर कृपाआशीर्वाद राहावा यासाठी आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियमांचे पालन करूनच हे व्रत करावे. व्रत करणे शक्य नसेल तर नियम पाळले तर तरी देखील खूप आहे. श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना देखील पवित्र महिना आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी किंवा रोजच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा गंगाजल टाकून आंघोळ करावी. त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना आपण सूर्यस्तुती किंवा सूर्याचा कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. सूर्याला अर्घ्य देऊन आपल्या दिवसाची सुरुवात तुम्ही सकारात्मक करू शकता. प्रत्येक गुरुवारी तुम्ही आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन, त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक जरूर काढावे. आपल्या अंगणामध्ये सुंदर अशी रांगोळी काढावी. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याजवळ लक्ष्मीची पावले जरूर काढावीत, कारण या दिवशी आपण लक्ष्मीची पूजन करणार असतो, तर या दिवशी जरूर आपण लक्ष्मीची पावले काढावीत. गुरुवारची लक्ष्मीपूजन करताना आपण सकाळी पूजा मांडणी केली आणि संध्याकाळी वाचन केले तर देखील चालेल, किंवा संध्याकाळी पूजा मांडणी करून संध्याकाळीच वाचन केले तर देखील चालेल. पण जे जॉब करतात त्यांना घरी यायला वेळ होत असेल तर त्यांनी सकाळी पूजा मांडणी करून सकाळीच वाचन केले तरी चालेल, पण उपवास मात्र आपण दिवसभर करायचा आहे आणि संध्याकाळीच सोडायचा आहे.
पण ज्यांना उपवास करणे शक्य होत नाही किंवा काही औषधे चालू आहेत किंवा शुगरचे पेशंट देखील उपवास करू शकत नाहीत, काहींचे लहान मुले असतील तर त्याही उपवास करू शकणार नाही, तर आपण या दिवशी तर आपण सेवा करू शकता. या सेवेमध्ये आपण लक्ष्मीमातेची जी पूजा मांडणी आहे ती करावी, त्याचबरोबर कथा वाचावी, नैवेद्य वगैरे द्यावा आणि त्याचबरोबर आपण गाईलाही नैवेद्य जरूर द्यावा. या दिवशी दानधर्मही जरूर करावा. या सेवा जरी केल्या तरी खूप झाले. आपण जर सकाळी पूजा मांडणी केली असेल तर आपण पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी दिवसभर अखंड तेलाचा किंवा तुपाचा दिवा तेवत ठेवावा. तुमच्या घरी जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची स्थापना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कुंकुमार्चनची सेवाही करू शकता. गुरुवारी शक्य नसेल तर आपण शुक्रवारी किंवा मंगळवारी श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन जरूर करावे. मार्गशीर्ष महिन्यातील आपले सुरुवातीचे दोन गुरुवार झाले आहेत आणि आपल्या तिसऱ्या गुरुवारी जर मासिक धर्म आला असेल किंवा काही इतर अडचणी देखील आल्या असतील तर तुम्ही उपवास करू शकता, पण पूजा मांडणी करू शकत नाही. आपल्या घरी कोण दुसरा असेल पूजा मांडणी करणे, वाचन करण्यासाठी तर त्यांना करायला सांगावे. जर घरी कोणी करणारे नसेल तर आपण त्या गुरुवारी व्रत करू नये. तुम्ही पौष महिन्यातला एखादा एक्स्ट्रा गुरुवार केला तरी चालेल आणि त्या दिवशी तुम्ही उद्यापन केले तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण हेही लक्षात ठेवले पाहिजे की आपण नेहमीच फक्त मार्गशीर्ष महिन्यापुरते नाही तर आपण नेहमी सर्वांशी चांगले वागावे, कोणाबद्दलही वाईट बोलू नये, त्याचबरोबर कोणालाही कमी लेखू नये. या मार्गशीर्ष महिन्यातील पोथीमध्ये देखील सांगण्यात आले आहे की आपण सर्वांशी नेहमी चांगलेच वागावे. त्याचबरोबर आपण आपल्या घरातील स्त्रियांचा, मुलींचाही सन्मान करावा, त्यांचाही मान ठेवावा. महिलांनी सुद्धा हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्या घरातील सर्वांचा मान राखला पाहिजे. घरातील वातावरण चांगले ठेवण्याची जबाबदारी ही घरच्या स्त्रियांची देखील असते. त्यामुळे सर्वांनीच मिळून मिसळून आणि चांगलेच वागावे. घरची स्त्री ही घरची लक्ष्मी असते. तर या मार्गशीर्ष व्रताच्या काळात स्त्रियांनी सौभाग्य अलंकार जरूर घालावेत, त्याचबरोबर हातामध्ये बांगड्या घालाव्यात. या नियमांचे जरूर पालन करावे, तरच देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या घरावर तिचा कृपाआशीर्वादही कायम राहतो. गुरुवारी केस धुतले जात नाहीत, तर या मार्गशीर्ष व्रताच्या काळात आपण केस धुवावेत का? तर आपण या मार्गशीर्ष महिन्यात देखील गुरुवार दिवशी आपण केस धुवू नयेत, तर आदल्या दिवशी आपण केस धुतले तरी देखील चालेल. गुरुवारी आपल्या घरातील फरशी पुसायची नसते, तर या दिवशी आपल्या घरातील केर कचराही आपण पूर्ण स्वच्छ करून बाहेर टाकायचा नसतो, तर आपण त्या दिवशी आपण घरातील फरशी पुसू नये. आता लक्ष्मी व्रत करणार आहोत, पूजा मांडणी करणार आहोत, तर काय करावे? तर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून तेवढीच फरशी आपण पुसून घ्यावी आणि पूजा मांडणी करावी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मांसाहारही करायचा नाही. आपण हे सर्व नियम या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जरूर पाळावेत. उपवास नाही केला तरी देखील चालेल, पण हे नियम आपण जरूर पाळावेत. त्याचबरोबर आपण काही सेवाही करणे आवश्यक आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही स्तोत्र मंत्रही म्हणावे, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, श्रीसुक्ताचेही पठण करावे. आपल्याला या सर्व सेवा मंत्रस्तोत्र म्हणणे शक्य नसेल तर आपण यूट्यूबला लावून ऐकले तरी देखील चालेल. यामुळे आपल्या घरातील वातावरण आणि आपले मनही प्रसन्न राहते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कोणालाही पैसे उसने देऊ नयेत किंवा कोणाकडूनही पैसे उसने घेऊ नयेत. तर आपण या काळात गरजवंताला जरूर मदत करावी, त्यासोबत दानधर्मही जरूर करावा. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करताना हे नियम जरूर पाळावेत. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.